नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, आमदार पनवेल विधानसभा मतदारसंघ. या अधिवेशनाच्या माध्यमातून माननीय अमितभाई शहा, आपले नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि सर्व नेत्यांनी मिळून जी ऊर्जा आपल्याला दिलेली आहे, ही ऊर्जा घेऊन आज या ठिकाणी आपण सर्वजण जात आहोत. या Maharashtra ची सेवा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून काय बदल घडू शकतो हे आपण या गेल्या कालावधीमध्ये पाहिलेलं आहे आणि 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये भाजपचं सरकार नसताना काय घडतं हे देखील आपण पाहिलेलं आहे. सर्व नेत्या मंडळींनी केलेल्या मार्गदर्शनानुसार जर आपण बूथ स्तरावरती काम केलं, प्रत्येक कार्यकर्ता मतदारापर्यंत पोहोचला तर नक्कीच एक महाविजय आपण संपन्न करू शकतो. ही ऊर्जा घेऊन आपण चाललेलो आहोत. सर्व कार्यकर्त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.